यवतमाळच्या पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर हॉकी सामने आयोजित करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. या स्पर्धेत सब ज्युनियर मुलांच्या चमूनं प्रथम स्थानावर आकाश चिकटे स्पोर्ट्स अकॅडमी, द्वितीय स्थानी अँग्लो हिंदी हायस्कूल आणि तृतीय स्थानी साई विद्यालय लोहारा हे संघ विजयी झालेत. सब ज्युनियर मुलींच्या गटात प्रथम क्रमांकावर राणी लक्ष्मीबाई, द्वितीय क्रमांक साई विद्यालय लोहारा आणि तृतीय स्थान अँग्लो हिंदी हायस्कूल विद्यालय स्कूल ऑफ स्कॉलर संयुक्तरित्या विजयी ठरले. ज्युनियर मुलांच्या गटात आकाश चिकटे अकॅडमी प्रथम, बाबाजी दाते स्पोर्ट्स अकॅडमी द्वितीय, नवोदय विद्यालय घाटंजी तृतीय स्थानावर राहिले. तर ज्युनियर मुलींच्या सामन्यात प्रथम स्थानावर अमलोकचंद ज्युनियर महाविद्यालय, द्वितीय स्थानावर आकाश चिकटे स्पोर्ट्स अकॅडमी, तर तृतीय क्रमांकावर यवतमाळ पब्लिक स्कूलची चमू विजयी ठरली. तर प्लेअर ऑफ the match म्हणून हर्षल पत्ते, कार्तिक सोयाम, आदित्य चौधरी, प्रियांशु इचे, लावण्या सोलंकी, हार्दिक बाफना, अर्णव पत्रे यांच्यासह दिव्या सुपलकर, रियानी गाडेकर, सूर्यानी गुल्हे यांचा गौरव करण्यात आला.
चिक्कू याच्यात पुरं रेकॉर्ड होते म्हटलं. ए, शांत राहा.